साधारणतः पाच ते सहाव्या शतकात कोरली गेलेली, सन एकोणीसशे एक्कावन्न साली भारत सरकारने राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेली आणि इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशी साली युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट केलेली Ellora लेणी. वेरूळ लेणी छत्रपती संभाजीनगरपासून तीस किलोमीटरवर स्थित असलेल्या वेरूळ गावामध्ये आहेत. या लेण्यांमध्ये लेणी क्रमांक एक ते बारा बौद्ध लेणी, लेणी क्रमांक तेरा ते एकोणतीस हिंदू व भगवान शिवला समर्पित असलेली, तर लेणी क्रमांक तीस ते चौतीस हे महावीर जैन यांना समर्पित आहेत. एकंदरीत चौतीस लेण्यांचा समूह आहे. या व्हिडिओमध्ये आपण या लेण्यांबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. लेणी क्रमांक एक ते बारा ही गौतम बुद्धांना समर्पित आहेत. यामधील लेणी क्रमांक दोन व तीन सर्वसाधारण लेणी, तर लेणी क्रमांक सात व आठ ही अपूर्ण अवस्थेतील लेणी आहेत. तर उर्वरित लेण्यांमध्ये बौद्ध भिक्खूंना राहण्यासाठीचे लेणे आहेत. तर दोन मजली लेण्यांमध्ये बुद्ध व बौद्ध विभूतींच्या आकृत्या आहेत. या लेण्यांमध्ये सत्तावीस मीटर बाय अठ्ठावीस मीटर एवढे क्षेत्रफळ असलेले एक महायान व थेरवाद लेणे आहे. याचा उपयोग बौद्ध भिक्खू शिक्षण व भोजन कक्ष म्हणून करत असत. यामध्ये बुद्धांची धम्मचक्र मुद्रेतील एक मूर्ती आहे. याच लेण्यांमधील एका विहारामध्ये तारा बोधिसत्व, अवलोकितेश्वर, मंजूर व धन या विभूतींच्या आकृत्या आहेत. ही अशी कलाकुसर पाहून मन प्रसन्न होते. आपण एका कलासंपन्न आणि एका अद्भुत इतिहासाचा भाग असल्याचे जाणवायला सुरुवात होते. हिंदू लेणी.
लेणी क्रमांक बारा ते एकोणतीस ही हिंदू लेणी आहेत. यामधील बारा ते पंधरा या लेण्यांमध्ये हिंदू देवीदेवतांच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत. यामध्ये लेणी क्रमांक चौदा हे संभवतः शक्तीला समर्पित आहे. या लेणीमध्ये रावणद्वारा कैलास मंथन, वराह अवतार, मा शक्ती, मा काली, नटराज, मा पार्वती यांची आकर्षक आणि कोरीव शिल्पे आहेत. लेणी क्रमांक सोळा हे जगप्रसिद्ध आणि भगवान शिवला समर्पित असलेले अद्भुत कैलास मंदिर आहे. या मंदिराची संपूर्ण माहिती व इतिहास आपल्या एशियन सिक्रेट ऑफ कैलास मंदिर या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. लेणी क्रमांक सतरा ते अठ्ठावीस मध्ये शिवपार्वती आणि संबंधित घटनेची शिल्पे आहेत. हिंदू लेणींमधील अजून एक महत्त्वाचं लेणं म्हणजे लेणी क्रमांक एकोणतीस हे भव्य लेणी दालन आहे. यामध्ये रावणाचे कैलास मंथन, शिवपार्वती कैलासावर स्थित असलेले भगवान शिवचे नटराज रूप, शिवपार्वती विवाह यांची कोरीव शिल्पे तसेच एक भव्य शिवलिंग आहे. कोरीव व नक्षीदार आणि वेगवेगळ्या शिल्पे असलेले वेगवेगळ्या आकारांच्या भव्य खांबावर स्थित असलेले असे हे लेणे आहे. लेणी क्रमांक तीस ते चौतीस ही जैन लेणी आहेत. या लेण्यांना जाण्यासाठी अशा छोट्या इलेक्ट्रिक टूअर्स कार आहेत. प्रत्येकी तीस रुपये एवढे तिकीट काढून तुम्ही या छोट्या टूअर कारनी लेणी क्रमांक तीस ते चौतीस हे पाहण्यासाठी जाऊ शकता.
आपण आता काय केलं की kailash temple पाहिलं. kailash temple पाहिल्यानंतर आपण तिथून अशा टाईपची इलेक्ट्रिक बस केली होती आणि इलेक्ट्रिक बस जी आहे ते आपल्याला बत्तीस आणि चौतीस नंबरच्या केव्सच्या इथं आणून सोडते. इथे चार छोट्या छोट्या आणि मेन मेन केव्स आहेत. तर आपण आलोय बत्तीस आणि चौतीस नंबरची केव्स पाहण्यासाठी. तर पाहूयात त्या कशा आहेत.
लेणी क्रमांक बत्तीस ही आकर्षक तीन मजली लेणी आहे. लेणीत प्रवेश करताच उजवीकडे एक भव्य गजाचे शिल्प आहे, तर डावीकडे एक विजयस्तंभ आहे. मध्यभागी कैलास मंदिरासम मंदिर असून त्यात महावीरांच्या चौमुखी आकृत्या आहेत.
या लेणीच्या वरील भागास इंद्रसभा असे नाव देण्यात आले आहे. ही इंद्रसभा सुंदर रेखीव खांबावर स्थित आहे. समोर मध्यभागी एका दालनामध्ये पूजास्थानी महावीर जैन यांची भव्य मूर्ती स्थित आहे. चारी बाजूस महावीरांच्या सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत. छतावर सुंदर कमळाचे फूल तर इतरत्र कलात्मक चित्रे रेखाटली आहेत. हत्तीवर स्वार मातंगा देवीसह इतर कलात्मक आकृत्या आहेत. एक वडाचे झाड व आंब्याच्या झाडाखाली सिंहासनावर बसलेली एक सिद्धैकेची मूर्ती आहे. हे दालन इंद्रसभा या नावाला सार्थक करेल असेच आहे. लेणी क्रमांक तेहतीस. दोन मजली असलेल्या या लेणीमध्ये पहिल्या मजल्यावर एक मोठे दालन असून आतल्या बाजूस पूजास्थान आहे. यामध्ये महावीर, मातंगा सिद्धेकांच्या आकृत्या आहेत. खालच्या मजल्यावर कोरीव नक्षीकाम असलेले खांब ज्यावर मातंग सिद्धेकाच्या आकृत्या आहेत. दालनात आंबे लागलेले झाड, त्यावर पक्षी दर्शवलेले आहेत. डाव्या बाजूला असलेल्या गुफेत महावीर आणि अन्य तीर्थकरांच्या आकृत्या आहेत. लेणी क्रमांक चौतीस. या लेणीत महावीर, पार्श्वनाथ व गोमटेश्वराच्या मूर्त्या आहेत.